रेल्वेने पहाटेच्या वेळी सोलापुरात आलेल्या तरुणास लुटणाऱ्या तिघांना फौजदार चावडी पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे. त्याच्याकडून लुटलेली रक्कम तसेच मोबाईल आणि मोटरसायकल पोलिसांनी जप्त केली आहे. मिळालेली माहिती अशी की मयूर भट्टे, राहणार धरमशी लाईन, सोलापूर, हा युवक तेरा जुलै रोजी पहाटे रेल्वेने सोलापूरला आला होता. सुपर मार्केट ते एम एस सी बी रस्त्यावरून जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या तिघांनी त्याला अडवून त्याच्याकडील एक हजार आठशे पन्नास रुपये रक्कम काढून घेतली. यानंतर फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने याचा कसून तपास सुरू केला. या गुन्ह्यातील आरोपी जुना पुणे नाका येथील स्मशानभूमी येथे येणार असल्याची खबर मिळाली. सदर ठिकाणी सापळा लावून पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरलेली रक्कम, मोबाईल आणि मोटरसायकल जप्त करण्यात आली. कुणाल किसन कांबळे वय वीस आणि ग्रंथराज उर्फ मंथन शरणबसप्पा महिंद्रकर वय एकोणीस, दोघे राहणार रमाबाई आंबेडकर नगर, न्यू बुधवार पेठ, सोलापूर, तसेच एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना अटक केली. अवघ्या बारा तासात हा गुन्हा उघडकीस आणला.